लाजतो काय? काप. कसे कांदे कापितो दाखवतोय मी. हा, कधीपासून आला कांदे काढायला? 2-3 दिवस झाले का? अरे वा. शाळेत नाही का? नाही. कोणतं गाव तुमचं?
तुमचं गाव पालघर जिल्हा.
पालघर.
हां.
अरे वा. दर उन्हाळ्यात येतात कामाला असे?
नाही, आम्ही यंदा चाललो फक्त.
होय.
एक एक जोडी फक्त येते.
होय.
हम्म.
तुमच्याकडे काय पिकं असतात?
नागलीवर आहे.
ते काय असते?
खायासाठी.
हा का? आम्हाला काय माहीत नाही होते.
नाचणी आणि भात.
नाचणी, हां. होय. आमच्याकडे ज्वारी, बाजरी, गहू
हां. आमचे फक्त नागली, वरई, भात, तूर, उडीद.
हेच पिकं असतात आमच्या. हां, तूर उडीद आहे. हां. पाऊस वगैरे कसं काय तुमच्याकडे?
आमच्या जास्त पाऊस.
हा ना, आमच्याकडे पाऊसच नसतो. तुझं काय नाव बा?
जगदीश.
तू किती शाळा शिकला?
10वी.
आता सुट्टी लागली का?
नाही.
पेपर झाले ना जणू आता दहावीचे?
हो.
होय. आला कांदे काटायला?
नाही, मी कधीच शाळा सोडली.
हा का? मग काय काम करतो?
शेती.
शेती करतो का?
हो.
किती आहे शेती?
आहे.
30 एकर.
होय, काय माल लावताय त्याच्यात?
नागली, वरई, भात.
आता कांदे काटायला काय रोज आहे तुम्हाला?
500 रुपये.
500 रुपये रोज, जेवण खावण मालकाचं.
हा.
अरे वा, बरं आहे मग. आमच्याकडे येसान का?
मग.
मग बरं चालतंय मग. आमचे पण कांदे काढायचे. तू पाठवीत नाही भाऊ आमच्याकडे, तुला हुशार माणूस आहे.
काढून झालं का?
हम्म? होय, तू इकडे तुझ्या पाहुण्यांना नातेवाईकांना देशील पण आम्हाला नाही द्यायचा.
तेच पाहुणे धरावं लागतं इथून पुढं आम्हाला.
हां,
तेच पाहुणे धरावं लागते.
मग काय, पण तो नाही पाठवले आमच्याकडे तर काय आमचं राहणार नाही.
मग तेच ना, तर तेच
हम्म? आम्ही कांदे काढून घेऊ.
कोणते कोणते वाचून राहते राहते का?
मग तेच ना मग.
वाळवली
त्याची काढणी चालू आहे ना.
माणूस सुधार माणूस
हम्म.
लय माणूस वाडी त्याला बाजार नाही. नाही.